Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
महाराजांची भूमिका आणि या संभाजी महाराजांची भूमिका, सलाम आहे तुम्हाला जोरदारपणे. तुमचं जे काम आहे खऱ्या अर्थाने एक अतिशय चांगल्या पद्धतीने, एका चांगल्या पद्धतीने हा गौरवशाली इतिहास हा लोकांच्या पर्यंत, खेडोपाड्यापर्यंत, गावागावापर्यंत नेण्याचं काम आज आपण उत्तमपणे करत आहात. आजची आपली सिरियल ज्या स्टेजवर आलेली आहे त्याच्यामध्ये कडेलोट सुरू आहे सध्या. कडेलोट. पोरेजी आपण मागे बसला, तुमचा हातभार लागू द्या थोडासा, बाकी काय बोलणार नाही. पण जे जे लोक छत्रपती शाहू फुले आंबेडकर मा जिजाऊंचं हे राज्य करणारे आम्ही मनापासून मानतो, कुठे काय त्याच्यामध्ये वेगळी भावना आणि भूमिका नाही. हे राजकीय व्यासपीठ नाही, मला मान्य आहे, परंतु काँग्रेस पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांची लिहिलेली घटना आणि घटनेच्या अनुषंगाने करावायचं काम आणि मा जिजाऊ असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, या सगळ्यांच्या एकंदरीत एका भूमिकेला अनुसरून आम्ही सर्वांनी काम केलं. परंतु जर या विचाराला कोणी तिलांजली देत असेल, या विचाराला, बनबरेजी तुमची भाषा जरा तिखट होती, माझी सौम्य थोडीशी, परंतु तुमच्या विचाराला, या विचाराला खेडेकर साहेब जर कोणी वेगळ्या भावनेने, वेगळ्या भूमिकेने महाराष्ट्रामध्ये जी जिजाऊंची भूमिका होती सर्व धर्म समभावाची, त्यांच्या प्रशासना कौशल्यामध्ये त्यांनी कधी जातीभेद वेगळा केला नाही, कधी काही वेगवेगळ्या समाजात भांडणं लावली नाही, तर सर्वांनी एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलं. एक शौर्याने त्यांनी भूमिका घेतली. छत्रपती शिवाजींच्या एकंदरीत जीवन कार्यामध्ये जे काही घडलं ते घडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मा जिजाऊंनी त्यावेळेस केलं होतं, हे कोणाला नाकारता येणार नाही. आणि म्हणून या विचाराला जर या महाराष्ट्रामध्ये कोणी तिलांजली देत असेल तर त्यांना कडेलोट करण्याचं काम खेडेकर साहेब आपण करा, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि म्हणून तुमची सिरियल आता कडेलोटच्या स्टेजवर म्हणून सांगतोय, लोकांना लगेच कळतं काय आहे कडेलोट. त्यामुळे हा विचार खऱ्या अर्थाने बऱ्याच लोकांना पटला, काहींना पटला नसेल तर हरकत नाही, पण प्रेमाचे संबंध माझ्या सर्वांच्या इथे बसलेल्या.
काही प्रश्न नाही आहेत. परंतु आज खऱ्या अर्थाने आज मला अभिनंदन केलं पाहिजे. या ठिकाणी आज आपण सत्कार ज्यांचा करतोय, सन्मान्य राजेंद्र निंबोरकर साहेबांचा, की ज्यांनी सर्जिकल स्ट्राईकमध्ये त्यावेळेस एक इतिहास घडवला. आम्ही खरं म्हणजे सर्जिकल स्ट्राईकला कुठे काही राजकीय वळण द्यायचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण ही शौर्य जे आहे ते आमच्या डिफेन्स फोर्सेसचं शौर्य आहे. त्यांच्या अथक प्रयत्नातून हा भारत देश आज सुरक्षित आहे. कोणी व्यक्ती म्हणून किंवा कुठला पक्ष म्हणून हा विषय राहत नाही, तर आमच्या डिफेन्स फोर्सेसनी केलेलं काम आज जोरदारपणे टाळ्या वाजवून स्वागत करा निंबोरकर साहेबांचं, की ज्यांचं या सैन्याचं शौर्य जे आहे हे खऱ्या अर्थाने आज अधोरेखित करण्याचं काम जर कोणी करत असेल तर निंबोरकरजी या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला अधिक वेळ मित्र मी घेत नाही, परंतु मगाशी खेडेकर साहेब मगाशी त्यांनी उल्लेख केला की जी काही या सगळ्या परिसराचा विकासात्मक कामाच्या बाबतीमध्ये काय उल्लेख झाला, आणि खरोखरच पाहून वाटतं की काही गोष्टी नितांत करण्याची, राज्य कोणाचंही असो, जाधव साहेब तुमचं राज्य आहे, पुढे राहील नाही राहील मी सांगत नाही, पण आमचं राज्य आल्यावर नक्की जे काय राहिलेलं आहे लोकांच्या हातात, तुमच्याही नाही आमच्याही नाही, तुमच्याही नाही आमच्यात नाही. सर्जिकल स्ट्राईक हे करणार आहेत यांच्या हातामध्ये, बरोबर आहे की नाही? खरा सर्जिकल स्ट्राईक यांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे मी काही हुशारी मारत नाही, तुम्ही मारणार नाही याची मला आनंद, मला कल्पना आहे. परंतु हे राज्य मी तर सांगतो, माझं राज्य झालं तर खेडेकर साहेब तुम्ही ज्या अपेक्षा केलेल्या आहेत छत्रपतींना मानणारे आम्ही आहोत. संभाजीराजे साहेब, खासदार साहेब, आम्ही छत्रपतींना मानणारे आहोत, छत्रपतींच्या वंशजांना मानणारे आहोत, छत्रपतींचा विचार घेऊन आम्ही चालणारे आहोत. आणि त्यामुळे खेडेकर साहेब आपण जे सांगतात ह्या जो काही परिसर आहे त्याचा विकास करण्यासंदर्भातल्या ज्या काही अपेक्षा असतील ते नक्की पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये काही कमी राहणार नाही. आणि शेवटचा मुद्दा मित्र, आम्ही आज राज्यामध्ये राजकीय व्यासपीठ म्हणून उल्लेख नाही, कारण मगाशी बनबेरे यांनी उल्लेख केला की जर आमचा पक्ष आज, मी मला आनंद आहे की संभाजी ब्रिगेड आज एक राजकीय पक्ष म्हणून नोंदणी झालेली आहे, मी ऐकतोय. आणि या राजकीय पक्षाची नोंदणी झाली. आम्ही समविचारी जेवढी मंडळी आहेत, धर्मांध शक्तींच्या विरोधामध्ये धर्मनिरपेक्षपणे जी जी मंडळी एकोप्याने एकत्र यायची भूमिका करतात, कारण शेवटी विभाजन झालं तर नुकसान होतं, आपण अनुभवलंय साडेचार पाच वर्षापूर्वी. भावनेच्या भरामध्ये बऱ्याचशा गोष्टी होऊन गेल्या, मागे काय होऊन गेलं बोलणार मी नाही, पण तुमची जर तयारी असेल तर काँग्रेस पक्षाच्या वतीने मी तुमचं स्वागत या ठिकाणी करायला एवढं तुम्हाला सांगायचं. तुमचे निर्णय निर्णय तुमच्यावर सोपवतो. मनापासून या ठिकाणी मा जिजाऊंना आणि विवेकानंदांची सुद्धा आज जयंती आहे, या दोघांना विनम्रपणे या ठिकाणी अभिवादन करून नतमस्तक होऊन या ठिकाणी आशीर्वाद घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.